विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अवघे काही तास उरले आहेत. उमेदवारांकडून प्रचाराचा धडाका सुरूच आहे. कोल्हापूरमध्ये करवीर विधानसभा मतदारसंघातील जनसुराज्य पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. अज्ञातांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला असून यात संताजी घोरपडे हे गंभीर जखमी झाले. प्रचारसभा संपवून परतत असताना मानवाड इथं रविवारी रात्री 11:15च्या सुमारास त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. याबाबत मिळालेली माहिती अशी की संताजी घोरपडे हे जांभळी खोऱ्यातल्या मानवाड इथं कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी गेले होते. तिथून परतताना मानवाडजवळ 6 ते 7 जणांनी त्यांची गाडी अडवली. कार्यकर्ते असतील किंवा काही अडचण आहे का हे पाहण्यासाठी घोरपडे यांनी गाडी थांबवली. ते गाडीतून उतरताच अज्ञातांनी काठी आणि धारदार शस्त्रांनी हल्ला केला. संताजी घोरपडे यांच्यासोबत डॉक्टर शुभम जाधव हे होते. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत अज्ञात घटनास्थळावरून फरार झाले. हल्लेखोरांनी गाडीवरही दगडफेक केली. संताजी घोरपडे यांच्या हाताला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तिथून उपचारासाठी कोल्हापूर इथं खासगी रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी कळे पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.